सांगा, कोण कोण आहे लग्नाचं तुमचं?
मीच बोलते.
तुमचंच तुमचंच करायचं आहे.
माझ हां.
आणि काय विषय आहे म्हणजे?
एखादा घटस्फोट असला तरी चालेल.
हां, तुमचं घटस्फोट झाला आहे का?
आणि हा, माझा घटस्फोट झालाय आणि दोन अपत्य आहे.
हां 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 हां.
दोन्हीही मुलगी आहे. एक बारा वर्षाची आणि चौदा वर्षाची.
हां, बारा वर्षाची आणि चौदा वर्षे, ओके.
आणि हां, आणि प्लस ऑपरेशन केलंय. फक्त मला एक जोडीदार हवा आहे, जेणेकरून सुख दुःखाला सपोर्ट सगळ्या गोष्टी म्हणजे असं हवं, म्हणजे निर्व्यसनी पाहिजे.
बरोबर. हां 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 हां.
थोडं गरीब असलं तरी चालेल.
गरीब असलं चालेल, बरं.
हां.
आणि आता तुम्ही कुठे राहता?
विरारला, बॉम्बे.
विरारला. विरार म्हणजे मुंबई साईडला, ओके. आणि हे तुमचं जन्मतारीख काय आहे?
एकोणीसशे सत्याऐंशी, वीस ऑगस्ट एकोणीसशे सत्याऐंशी.
सत सत्याऐंशी. आणि हे जात कुठली?
गुजराती जात आहे, पण मी आमचं राहणीमान लहानापासून महाराष्ट्र म्हणजे मराठी लोकांमध्ये, आगरी समाजमध्ये असं आहे.
आगरी समाजामध्ये. हां हां हां.
हां.
ठीक आहे, ठीक आहे. आणि बरं, चालेल, ठीक आहे. रंगरूप कसं आहे साधारण?
हां.
आ आपल्याला फोटो नाही शो करायचा आहे, मी फोटो शो करत नाही, नाव वगैरे शो करत नाही.
हो.
साधारण रंगरूप कसं आहे?
रंग सावळा आहे.
हां
उंची पाच फूट चार इंच आहे.
हां.
आणि मीडियम आहे.
ओ ओ ओके ओके, बरं बरं.
हां.
हां,
आणि जॉबला मी अंधेरीला वेस्टमध्ये जॉब करते, सिक्युरिटी गार्डचा.
बरं. आणि मी काय म्हणतो, सम समजा एखादं असा व्यक्ती असेल, समजा त्याला मुलगा असेल तर?
एखादा मुलगी असेल अपत्य तरी चालेल.
हां, मुलगी तू तुला मुलगी आहे ना, तर मग समोरच्याला मुलगा असेल तर चांगलं ना उलट.
तरी चालेल, हो.
हो हो हो, ठीक आहे, बरं. आणि एरिया कुठला पाहिजे?
एरिया पालघर, बोईसर, केळवा, डहाणू, विरार, नालासोपारा असलं तरी चालेल, बॉम्बे साईडचं.
हां, मुंबईमधलाच पाहिजे, ओके, बरं, ठीक आहे. आणि तुम्ही मूळ कुठले?
आमचं वापी साईड आहे, आईचं गाव वापी, उदवाडा.
वापी. हां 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 हां.
हां.
आई वडील काय करतात?
आई आहे माझी फक्त आणि वडील नाही आहे. वडील ऑफ झाले लहानापासून आणि मी फक्त एकटी एकटीच आहे.
हां हां. आणि भावंड नाही?
आणि नाही.
बरं.
भाऊ होतं ते पण ऑफ झाले. फक्त मी आणि आई आहे आणि माझे दोन मुली आहेत.
हां हां. दोन मुली आहेत. हां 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 हां.
हं.
ठीक आहे. आणि तुमचं प पहिलं जे लग्नाचा विषय होता तो काय झालं त्याचं?
तो जेणेकरून बाहेर त्यांचे अनेक संबंध होते आणि एक नाही, एक तीन चार संबंध होते त्यांचे. आणि ते आम्ही बघितलं, सगळ्या गोष्टी झाल्या आणि तरीही जाऊ द्या, आपण संसार म्हणून मुलांसाठी संसार केला, पण तो संसार टिकवायचा लायकीचा नव्हताच.
हां.
म्हणून आता हे घटस्फोट घेतला आणि हा आता विचार पुढचा केलाय आता.
बरं बरं. मग आता तुमचं आता पोटापाण्याचं व्यवस काय चालतं, म्हणजे कसं काय चालतं?
सध्या मी आता सिक्युरिटी गार्ड जॉब करते ना, तर सॅलरी आहे मला पंधरा हजार आणि आई छोटं मोठं काहीतरी काम करते, त्याच्यामध्ये भागून जातात.
हां, म्हणजे आईजवळ आता राहते.
आईकडे राहते मी.
बरं बरं. मग आता आई तुझं लग्न झालं तर ताई म्हणजे आईचं कोण बघणार आहे?
आता जे ना असेल असेल तर त्यांना थोडंफार तर बघावंच लागेल ना. आणि आईही किती दिवस राहणार आहे?
हो, बरोबर. नाही पण ते तिच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे ना कोणीतरी असं.
त्यात माझं पूर्ण ते हा असं आहे. पण ते आई बोलते जोपर्यंत मी आहे तर मग तुमचं मी आहे इथे नसल्यावर मग तुमचं सगळ्या गोष्टी असं.
हां, बरोबर बरोबर. एकोणीसशे सत्त्याऐंशी बोलली ना?
हम्म.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल. मित्रांनो इकडे लक्ष द्या, ही जी मुलगी आहे हिचा घटस्फोट आता पेपर आता लगेच भेटणार, आता काही काही दिवसात पेपर भेटतील. आणि हिची जी केस होती ती आता फायनल निकालात आहे, पूर्ण निकालात आहे. त्या तो जो नवरा होता त्याने दुसरीकडे कुठल्या तरी वे लेडीजबरोबर संबंध होते आणि तो तिकडे राहतो आहे, म्हणजे हिला सोडून गेला आहे तो. केस क्लिअर आहे आणि काही इश्यू नाही आहे आणि हे पेपर पण होतील असं काही इश्यू नाही. ते तुम्ही समोरासमोर बसून तुम्ही व्यवहार करू शकता जो काय असेल तो. फक्त या मुलीचं मत काय आहे की मुलगा व्यसनी असता का नाही, म्हणजे तो जो पहिला होता त्याला दारूचं व्यसन होतं आणि घरात खूप काही गोष्टी व्हायच्या, तर व्यसनी असता का नाही इतकीच इच्छा आहे तिची. बाकी परिस्थितीचं हे काय टेन्शन नाही तिला, म्हणजे परिस्थिती जरी कमी असेल, म्हणजे एखादा मोलमजुरी करणारा असेल तरी तिला चालेल, म्हणजे कमी कमवणारा असेल तरी चालेल तिला. फक्त एवढंच की तिला तिला जे दोन मुली आहेत त्या दोन मुलींचा स्वीकार करणारा हवा. आणि दोन्ही मुली थोड्या मोठ्या आहेत, म्हणजे असं काय नाही छोट्या नाही आहेत त्या, पण त्या लग्न होऊन निघून जातील. पण हिला कुठेतरी आधार पाहिजे आणि त्यासाठी आपण मदत करायची आहे, सगळ्यांना जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. आणि तिची आई आहे, भले आईची जबाबदारी नाही आहे, म्हणजे आई ती घर वगैरे आहे त्यांचं तिकडे, पण तरीसुद्धा जर म्हणजे माझं मत आहे वैयक्तिक, आप आपली स्वतःची आई समजून आपण म्हणजे म्हणजे एक विचार करतो आहे बघा, जर कोण असं लक्ष ठेवणारा जर असेल मुलगा आईवरती तर चांगलं होईल असं मला तरी वाटतं. जर कोण विचारवंत कोण असेल एखादा चांगला मुलगा जो तिच्या आईला पण थोडंसं म्हणजे लक्ष ठेवू शकतो तिच्यावरती असं, तर चांगलं होईल. असं आपण स्थळ शोधायचं हिला. आणि ही जी मुलगी आहे एकोणीसशे सत्त्याऐंशीमधली आहे आणि गुजरातीमध्ये आहे, गुजराती जात. तिला असं काय नाही म म्हणजे आपल्या हे म्हणजे जे मराठा वगैरे समाज आहे किंवा इतर समाज आहे तो चालतो तिला, असं काय नाही. तिचं राहणीमान आता मुंबईमध्ये ती वाढली म्हटल्यानंतर कसं राहणीमान ते आता मॅच झालं आहे तसं, त्यामुळे शक्यतो मुंबईमधला कोण असेल जर सर्वसाधारण नोकरी करणारा असेल तरी तिला चालेल. आणि रंगाने ती सावळी आहे असं बोलली, त्यामुळे ते तो पण विचार करावा. जास्त अपेक्षा नसणारा असावा, कारण जा जर जास्त अपेक्षा असतील तर पुढे पुन्हा संसारात पुन्हा कलह निर्माण होतो, तर त्या गोष्टी नसाव्यात. आणि तिच्याकडून काय अपेक्षा आपण जास्त काही पकडू शकत नाही, कारण कसं तिला जेमतेम नोकरी आहे, पंधरा पंधरा हजार तिला पगार आहे, त्यानुसार आपण विचार करू शकतो.
तर त्या तिच्या ज्या मागणीमध्ये जर कोण बसत असेल तर अवश्य कॉल करावा, कारण आता हे लवकरच तिचा जो घटस्फोट आहे तो लवकरच क्लिअर होईल पेपर, म्हणजे काही दिवस लागतील फक्त, असं ती बोलली आहे. बरोबर ना गं?
हो बरोबर, अगदी बरोबर.
हां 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 तर जर कोण म्हणजे कोण इच्छुक असेल तर कृपया कॉल करा, कारण आपण हिला मदत करूया आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, मी जी स्थळं टाकतो ती खरी खरी स्थळं टाकतो आहे, खोटी स्थळं टाकत नाही. जे काय आहे ते आता हे रेकॉर्डिंग केलं आहे, ती मुलगी स्वतः बोलते. आणि मी असं म्हणजे दोन नंबरचे व्यवहार कुठलेही करत नाही आहे. तुम्ही बघताय माझे व्हिडिओ, आणि जर तुम्हाला काही संशय असेल तर माझे इतर व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. लगेच विश्वास विश्वास ठेवा असं मी म्हणत नाही, कारण कसं बऱ्याच ठिकाणी फसवणुकीचे प्रकार पण होत आहेत, तर त्याच्यामुळे लगेच विश्वास ठेवा असं पण म्हणत नाही. पण तुम्ही काय करा, तुम्ही आधी मला सबस्क्राईब करा आणि इतर व्हिडिओ बघा, मग तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला हे म्हणजे इथे परफेक्ट मिळेल किंवा नाही मिळेल. आणि जी जे जर कोण असं परफेक्टली बसत असेल या मुलीच्या वयात वगैरे असं, तर त्याने कृपया पुढाकार घ्यावा आणि तो म्हणजे मला कॉल करावा किंवा हिला हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या खालती मेसेज करावा. मेसेज केल्यानंतर समोरून तुम्हाला तिथे खाली रिप्लाय पण येईल, नाही असं नाही, आणि जेणेकरून तुम्हाला क जे काही चॉईस आहे ती चॉईस तुम्हाला मी मॅच होऊन जाईल. तिचं सरनेम आहे प्रजापती. मी नाव शो करत नाही आहे. मी आत्तापर्यंत कुठल्याही मुलीचे फोटो किंवा नाव किंवा फोन नंबर मी शो करत नाही आहे, हे लक्षात घ्या. आणि आता जे लोक म्हणजे कोणाकोणाचं फोटो शो करून चुकीचे धंदे करतात त्यांचे मी काही रील टाकलेले आहेत, ते वेगळे आहेत, ते माझे रील नाही आहेत, एवढं लक्षात घ्या. नाहीतर बरेच लोकं सांगतात की तुमचं अनाथ आश्रम कुठे आहे किंवा तुमचं ते हे कुठे आहे, मुलींचा हे संपर्क करून द्या, तर तसलं मी करत नाही आहे. मी कुठलाही दोन नंबरचा धंदा करत नाही आहे, जे आहे ते प्रामाणिक आहे. त्यामुळे सहकार्य करा, म्हणजे चुकीचे मेसेज करू नका कृपया, आणि टपोरी टाईप लोकांनी तर मुळीच कॉल करू नका. जास्तीत जास्त मित्रांनो शेअर करण्याचा प्रयत्न करा, इतकंच. धन्यवाद.